स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक, सुप्रीम कोर्ट संतापलं, काय झालं दोन मिनिटाच्या सुनावणीत? बऱ्याच महिन्यांच्या कालावधीनंतर आज सुप्रीम कोर्टात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुनावणी पार पडली. ही सुनावणी फक्त दोन मिनिटात झाली. मात्र यातही खंडपीठानं आपला संताप व्यक्त करत राज्य सरकार आणि याचिकाकर्त्यांच्या वकिलांना सुनावले. आजच्या सुनावणीनंतर आता राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. गेल्या पाच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसह अनेक महापालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्याच नाहीत. त्यामुळे जवळपास तीन ते चार वर्षापासून तिथं प्रशासकाच्या माध्यमातून कारभार केला जातोय. ओबीसी आरक्षण, प्रभाग फेररचना इत्यादी मुद्द्यांवरून विविध याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या. या याचिकांवर सुनावणी अद्यापही पूर्ण पार पडली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आज काही महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पहिल्यांदाच नव्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. राज्य सरकार आणि याचिकाकर्ते या दोन्ही बाजूंना निवडणूक हवी आहे. मात्र फक्त काही मुद्द्यांवर दोन्ही बाजूंमध्ये मतभेद आहेत. स्था राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या याचिकांवर आज सुप्रीम कोर्टात दुपारी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुनावणी पार पडली. यावेळी राज्य सरकारच्या वतीनं ज्येष्ठ वकील तुषार मेहतांनी कोर्टाकडे दोन दिवसाचा वेळ मागितला. राज्य सरकारच्या या मागणीवर याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी तीव्र आक्षेप घेत विरोध केला. त्यावर खंडपीठानं हे प्रकरण नेमकं काय आहे याची विचारणा केली. त्यावर दोन्ही बाजूच्या वकिलांनी प्रकरण समजवण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बाजूंनी मोठ्या आवाजात बाजू मांडली जात असल्यानं कोर्टात गोंधळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यावर कोर्टानं संताप व्यक्त केला. दोन्ही पक्षाचे संगनमत आहे का अशी शंका वाटत असल्याचं कोर्टानं म्हटलंय. खंडपीठानं पुढं म्हटलंय की आम्हाला काही स्पष्टपणे हे प्रकरण कळलं नाही. पुढील सुनावणीत सविस्तर बाजू ऐकून घेऊ असं खंडपीठानं म्हटलंय. आजच्या सुनावणीत कोर्टानं सुनावणीची पुढील तारीखही दिली नाही. त्यामुळे आता पुढील सुनावणी ही होळीच्या सुट्टीनंतर होण्याची शक्यता आहे. होळी निमित्तानं कोर्टाला नऊ ते सोळा मार्च दरम्यान सुट्टी आहे. कोर्टानं या प्रकरणात सगळे रेकॉर्ड पाहून खटल्याबाबतची माहिती घेणार असल्याचं सांगितलंय. पावसाच्या आधी निवडणूक नाहीच. सुप्रीम कोर्टानं आज झालेल्या सुनावणीनंतर आता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही पावसाळ्यापूर्वी होण्याची शक्यता नसल्याचं म्हटलं जात आहे. होळीनिमित्त कोर्टाला नऊ ते सोळा मार्च दरम्यान सुट्टी आहे. त्यानंतर कोर्टानं दिलेल्या तारखेवर सुनावणी होईल. त्यानंतर कोर्टाची उन्हाळी सुट्टीचाही कालावधी आहे. त्यानंतर कोर्टाकडून काही निर्देश मिळण्याची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.